महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आज आपल्याला इथं भीमरथ तरुण मंडळ हत्तरसंग यांनी आपल्याला पूजाला बोलवून मान देऊन आमचा यथोच्च सत्कार केला आणि आमच्या हातून बाबासाहेब आंबेडकरांचं फोटोपूजन कार्यक्रम झालेला आहे. आणि मला या तरुण मंडळाला एकच सांगायचं आहे की बाबासाहेबचं तत्व खूप काही सांगण्यासारखं आहे, कारण आम्ही एवढं उंचीचा आणि एवढा मोठा नाही. बाबासाहेब हा जगामध्ये एक नावाजलेला व्यक्ती होऊन गेलेले आहेत आणि त्याचा बोध आम्ही घेतला तर आज आपल्या समाजामध्ये आणि भारतामध्ये जगामध्ये कोणी उपाशी राहू शकत नाही, कारण त्यांचा ध्येय होता शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका म्हणजे आज शिक्षण हा महत्त्वाचा गोष्ट आहे, शिकल्याशिवाय काही नाही. शिक्षण हा शिक्षण हा एक असं ताकद आहे, त्याच्यात तुम्ही कोणीही उपाशी राहू शकत नाही. तुमच्यातला माणूस शिक्षण घेतलं की उच्च पदावर जाऊ शकतात, कलेक्टर होतात, तहसीलदार होऊ शकतात, तलाठी होत होतात, एक साधा शिपाई होऊ शकतात, पण शिकलंच नाही तर काही होऊ शकत नाही. आणि मी या तरुण मंडळाला एकच विनंती आहे की आमच्या गावात भरपूर तरुण आहेत आणि एवढं आहे की त्या आणि त्यांना सगळं काही सुखसोयी आहे. सुखसोयी असं नाही बाबा आता बा आंबेडकरच्या रूपाने आम्हाला सगळं काही मिळालेलं आहे, पण त्याचा फायदा घ्यावा असा मी एक तरुणांना विनंती करतो की तुम्ही शिक अगोदर शिक्षण घ्या, नंतर तुमचं शेती असतंय, घर असतंय, हे असतंय, काम असतंय, परंतु तुम्ही गावात दहावीपर्यंत शाळा आहे. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षण घेताना खूप त्रास झालेला आहे. त्यांचं बघितलं तर आम्ही कौतुक असं करावं लागतं की त्यांनी शिक्षण घेतलंय कसं, एवढं खडतर परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेऊन इथं त्यांनी नाही म्हटलं तर एक पंचवीस त्यांच्याकडे डिग्री आहेत, बत्तीस बत्तीस डिग्री आहेत, बत्तीस ते डिग्री बघितलं तर आम्हाला वाटतं की आम्ही एवढं सुख असून सध्या सर्व असून काय आम्ही दहावीपर्यंत शिक्षण घेऊ शकतो, हे आम्हाला लाजीरवाणा गोष्ट आहे. शिक्षण आम्ही बाबासाहेब आंबेडकरची जयंती करतो म्हणजे त्यांचा फोटो बसवतो आणि डॉल्बी लावून नसतो, म्हणजे हे काय त्यांचा हा उद्देश नाही, त्यांचा उद्देश वेगळा होता. त्या उद्देशाला साथ साथ करायचं असेल तर तुम्ही अगोदर शिक्षण घ्या. शिक्षण घेतलं तर तुम्हाला कोणी हात धरू शकत नाही. शिक्षण महत्त्व आहे. आणि मी जयंतीनिमित्त आता मला इथं बोलवलं आहे आणि त्यांनी माझा यथोचित सत्कार केला आणि मी तरुण मंडळाचा मी आभारी आहे. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महामानव भारतरत्न सूर्यकांत सूर्य ज्योती व जगातील एकमेव असं भारतरत्न होऊन गेले महामानव बा बाबासाहेब आंबेडकरांच्या आज ग्राम हत्तरसंग गावात भीमरत्न तरुण मंडळाकडून जयंती साजरा करण्यात येत आहे.
या तरुण मंडळाला मला एकच विनंती करायची की बाबासाहेबांनी आपल्यासाठी फार काही मोलाचे संदेश देऊन गेले की त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका म्हणजे शिक्षण, तुमच्याकडे शिक्षण असेल तरच आपण पुढे जाऊ शकतो आणि शि- शिक्षण असेल तर आपल्यावर जे अन्याय होत आहे, संविधान काय आहे, भारताचा कायदा काय आहे, सगळं आपल्याला शिक्ष- शिकल्यावर कळणार आहे. त्यासाठी मी या भीमरत्न तरुण मंडळाला एक विनंती करणार आहे की आपण जयंती उत्सव करताना सुद्धा जयंतीच्या हेतूने आपल्या समाजामध्ये असू द्या, गावातील को कोणत्याही गोरगरीब विद्यार्थी असेल, त्या जयंती रूपाने त्यांना जर शिक्षणामध्ये त्यांनी अपुरे पडत असेल किंवा कमी पडत असेल, त्यांच्या शिक्षणासाठी आपण जयंतीच्या उद्देशाने त्यांना सहकार्य करावा. बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल की त्यांनी सांगितलं एक ब्रीद वाक्य आहे, शिका आणि संघर्ष, शिका, संघटित आणि संघर्ष करा, हे त्यांचं स्वप्न पूर्ण होईल. आणि बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शिक्षण हे एक वाघिणीचे दूध आहे. आपण शिक्षण घेतल्यावर, वाघिणीचे दूध पिल्यावर जसं माणूस गुरगुरतोय तसं शिक्षण घेतल्याशिवाय काही नाही या जगामध्ये. त्यासाठी या भीमरत्न तरुण विनंती करून सांगतो की आपण जास्तीत जास्त जयंतीच्या उद्देशाने बाबासाहेबांचा साध्य पूर्ण करण्यासाठी आपण शिक्षणाकडे जास्तीत जास्त गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करून आपण जयंती साजरा करावा, असंच एवढं मी दोन शब्द सांगून जय हिंद.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.